आजच्या कथेचे नाव आहे निळ्या रणांगणाचा बादशहा कान्होजी आंग्रे यांची शौर्यगाथा. मराठा आरमाराचे नाव घेतले की सर्वात आधी जी व्यक्ती डोळ्यासमोर उभी राहते ती म्हणजे कान्होजी आंग्रे. समुद्राचा सम्राट, शत्रूंच्या छातीत धडकी भरवणारा, शिवरायांचा खरा समुद्री वारस. एक साधा कोकणी कोळी घराण्यात जन्मलेला हा वीर पुढे इंग्रज, डच, पोर्तुगीज अशा बलाढ्य परकीय नौदलांना शरण आणणारा अजेय आरमार सेनापती झाला. ही गाथा आहे पराक्रमाची, निष्ठेची आणि न झुकणाऱ्या स्वाभिमानाची. इसवी सन सोळाशे एकोणसत्तरच्या सुमारास सुरतकडे पाहणाऱ्या कोकण किनाऱ्यावर एका साध्या घरात एका मुलाचा जन्म झाला. नाव ठेवण्यात आले कान्होजी आंग्रे हे त्याचं आडनाव. आंग्रे म्हणजे समूहणारे. लहानपणी कान्होजीला दर्या धरायची प्रचंड हौस. त्याचे वडील तान्हाजी आंग्रे स्वतः शिवरायांच्या आरमारात तांडेल होते. त्यामुळे घरातच समुद्री शौर्याची प्रेरणा होती. लाटांच्या आवाजात कान्होजी वाढला. वादळाशी संगत, प्रवाहाशी मैत्री आणि शत्रूपुढे कधीही न झुकणारा स्वाभिमान. त्यांच्यावर त्यांच्या आईने देशभक्तीची बीजे पेरली होती. हा समुद्र आपल्या स्वराज्याचा आहे, त्यावर कोणीच परक्यांनी हुकूम चालवू नये. छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्र सामर्थ्याचे भान ठेवून जे विलक्षण आरमार उभारले, त्याच आरमाराची मशाल नंतर कान्होजींनी पुढे नेली. शिवरायांचा मृत्यू, संभाजी महाराजांचे बलिदान आणि औरंगजेबाच्या अत्याचाराच्या सावटात मराठा साम्राज्य कठीण काळातून जात होते.
पण समुद्रावर मराठा शक्ती अजून जागी होती आणि त्या शक्तीचा नवा अधिपती होता कान्होजी आंग्रे, समुद्रसिंह, ज्याने शत्रूंच्या महासत्तांना हादरे दिले. कान्होजीने आरमाराची सूत्रे हातात घेतली आणि सर्वात आधी काय केले? विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, कोलाबा किल्ला अलिबागचा, कुडुजा, अंडमान दमन परिसरात निरीक्षण. हे किल्ले म्हणजे समुद्रावरील मराठा राज्यांचे बुरुज मानले जायचे. इंग्रज व डच व्यापार वाढवत होते. जहाजांनी भारतीय सागर व्यापला होता. ते भारतीय व्यापाऱ्यांना कर भरायला भाग पाडत. त्यांना गुलाम शिपाई बनवले जात होते. कान्होजींनी त्यांच्या डोळ्यात डोळे घालून जाहीर केले, हा समुद्र हिंदवी स्वराज्याचा आहे. शिवरायांची परवानगी घेतल्याशिवाय कोणालाही इथून व्यापार करता येणार नाही. इंग्रज, डच, पोर्तुगीज तिघांचेही तोंड बंद झाले. बॉम्बे म्हणजे आताची मुंबई वर काबीज असलेले इंग्रज कान्होजीला कमी लेखत होते. पण लवकरच त्यांना कळले, हा साधा कोळी घरचा नाही. कान्होजींनी इंग्रजांच्या प्रमुख अधिकाऱ्याचे जहाज समुद्रात अडवून त्याला बंदी बनवले आणि किल्ल्यात नेले. इंग्रजांची प्रतिष्ठा धुळीला मिळाली. ही घटना सर्वत्र पसरली. त्यांनी तहासाठी दूत पाठवले. कान्होजी म्हणाले, कर भरलात तर जहाजे मोकळी करून देऊ, नाहीतर समुद्र तुमचा शत्रू. पहिल्यांदा भारतात इंग्रजांना भारतीय महासत्तेसमोर नतमस्तक व्हावे लागले. कान्होजींची भीती इतकी वाढली की प्रत्येक युरोपियन जहाजाची पहिली चिंता हीच होती.
हा आंग्रे दिसणार तर नाही ना? त्यांना केलेले त्यांनी केलेल्या प्रमुख विजयांपैकी काही: इंग्रजांचे अनेक ताफे बुडवले, पोर्तुगीजांचे बळ कमी केले, डच नौदलाला सतत झुंज दिली, सिद्दीच्या आरमाराला मागे ढकलले. त्यांचे नावच शत्रूसाठी दहशतीचे बनले होते. ते नाव म्हणजे Kanhoji Angre. Pirate king of India असे परकीय म्हणत. हे नाव कान्होजी आंग्रेंना इंग्रजांनी दिले होते. समुद्रसिंह आंग्रे असे मराठे म्हणत. हिंदवी समुद्र अधिपती असे इतिहास म्हणतो. इंग्रजांचा मुंबईमध्ये व्यापार वाढत होता. आंग्रे त्याच्या नावाने ते समुद्रात घाबरून फिरत. त्यांनी एकदा डचांसोबत मिळून मोठा आरमार पाठवला. असं वाटलं कान्होजी हरेल. पण कान्होजीने समुद्राचे वळण, भरती ओहोटी, पाण्याचा वेग यांचा शस्त्रासारखा वापर केला. रात्रभर लपून हल्ले, वादळातही निडर लढाई. इंग्रज डच ताफा तुकडे तुकडे झाला. वीरांची घोषणा, समुद्रावरचा राजा कोण? कान्होजी आंग्रे. कान्होजी आंग्रे यांची एक वैशिष्ट्यपूर्ण ओळख होती. ते कधीही स्वराज्यापासून फुटले नाहीत, अटळ राहिलेत. कोणत्याही सत्ता संघर्षात त्यांनी छत्रपतींच्या झेंड्या खालीच तलवारी उगारल्या. म्हणूनच त्यांना जनतेने दिलेले दुसरे नाव म्हणजे स्वराज्याचा समुद्र रक्षक. त्यांनी अनेक परकीय जहाजे काबीज केली, प्रचंड संपत्ती मिळाली, पण त्यांनी कधीही जनतेचा छळ केला नाही. त्यांना त्यांचा उद्देश एकच, स्वराज्य व समुद्र यांचे संरक्षण. त्यांची न्यायव्यवस्था, शिस्त आणि आरमार आरमार नियोजन इतके भक्कम होते की परकीय नौदलांनाही तोंड दाबून बोटे चावली.
कान्होजींची राजधानी ही अलिबाग होती. त्यांचा मुख्य अभेद्य किल्ला म्हणजे सुवर्णदुर्ग. इंग्रजांनी शत्रूसोबत मोठा फौजफाटा आणला, तरीही किल्ला ते जिंकू शकले नाहीत. त्यांच्या राणीने पत्र पाठवले, He is the lord of Indian seas. British Chronicle इतक्या शत्रूंकडून प्रशंसा मिळवणारा योद्धा खरोखर तो लढवय्या असतो, अभिमानाचा नाही तर इतिहासाचा. अखेर न झुकता जगलेल्या वाघाचा शेवट हा इसवी सन सतराशे एकोणतीस मध्ये कान्होजी आंग्रे यांचा आरोग्य ढासळू लागले, पण ते शेवटच्या श्वासापर्यंत समुद्रावरच लक्ष ठेवून होते. त्यांचे अंतिम वचन असे होते, माझ्या समुद्रावर कधीच परक्यांचा झेंडा फडकू देऊ नका. मराठा साम्राज्याला आपला सर्वात मोठा समुद्री संरक्षक गमवावा लागला. वारसा. आजही दर्यात घुमणारे नाव म्हणजे आंग्रे गेले, पण त्यांच्या धैर्याची उंची अजूनही लाटांवर डौलात उभी आहे. त्यांनी सिद्ध करून दाखवले, समुद्रावर सत्ता मिळवण्यासाठी जहाजे नाही, जिद्द हवी. महासत्तांना हरवण्यासाठी पैसा नाही, स्वाभिमान हवा. देशाचे रक्षण करण्यासाठी लाखो सैन्य नाही, खरं नेतृत्व हवा. आज भारतीय नौदल त्यांना आदर्श सेनानी मानते. त्यांची गाथा सांगते, समुद्रावर मराठ्यांनीही साम्राज्य केले होते. कथेचा अमर संदेश असा आहे, स्वराज्याचा रक्षणकर्ता समुद्रही आहे. भूभागापुरता देश नसतो. महासत्तांना हरवण्यासाठी धैर्य पुरते, साधनाची कमतरता अडथळा नाही. निष्ठा म्हणजे शक्ती. छत्रपतींच्या ध्वजाखाली आयुष्य गेले. देशभक्तीचा मार्ग अडथळ्यांनी भरलेला, पण शेवट विजयाचाच असतो.
कान्होजी आंग्रे नावाचा हा अजेय निळ्या रणांगणाचा बादशहा असे संबोधले जाते. इतिहासातील त्या थोर पुरुषांपैकी एक, ज्यांनी दाखवून दिले समुद्रावर मराठाचाच हुकूम आहे.